गेल्या काही दिवसामध्ये uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबतच्या चर्चांना प्रचंड उधाण आलेलं आहे. हे तर झालं हल्लीचं, मात्र त्याआधी एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीबाबत सुद्धा कुजबूज सुरू झालेली होती. एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांच्या भेटीगाठी सुद्धा झाल्या, मात्र त्या चर्चांनंतर बंद देखील झाल्या. आणि म्हणूनच त्या युतीच्या चर्चा नेमक्या का थंडावल्या गेल्या हे सांगणारा हा Special Report पाहूया.
शिंदे राज ठाकरेंची युती होणार होती? युतीच्या चर्चा थांबण्याची कारणं काय? उद्धव राज एकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा. uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या एकीच्या चर्चांनी सध्या जोर धरलाय. आधी राज ठाकरेंनी एका मुलाखतीत उद्धव ठाकरेंना साद घातली. त्यानंतर uddhav thackeray यांनी देखील प्रतिसाद देत एक पाऊल पुढे टाकलं.
मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
त्यानंतर या चर्चांना बळ आलं. दोनही बाजूंच्या नेत्यांनीही त्यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत. मात्र या चर्चा सुरू होण्याआधीच मनसे आणि एकनाथ शिंदे यांचे शिवसेना या दोनही पक्षात युती होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यातच मंत्री उदय सामंत यांनी देखील तीन ते चार वेळा राज ठाकरे यांची शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. तर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील एकदा स्नेहभोजनाच्या निमित्तानं थेट राज ठाकरे यांच्या घरी गेले होते. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि मनसेची युती होईल असं चित्र निर्माण झालं होतं. पण सध्या या सर्व चर्चा थांबल्या आहेत. उदय सामंत आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांची अनेकदा भेट घेतली असली तरी राज ठाकरे यांनी हिरवा कंदील दिला नव्हता. त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय आहे याची राजकीय चर्चा सुरू होती.
आदरणीय राज ठाकरे यांच्यासारखा तरुणांच्या मनामध्ये ज्याच्याबद्दल प्रेम आहे अशा व्यक्तीने जर एकनाथ शिंदेजी यांच्याबरोबर हातमिळवणी केली असती तर या महाराष्ट्राचं आणि मुंबईचं नक्कीच काहीतरी चांगलं घडलं असतं. आम्ही कुणाच्याही मागे जाणार नाही आहोत. आमची महायुती ही अतिशय उत्तमरित्या या मुंबईकरिता आणि या महाराष्ट्राकरिता दिवस रात्र राबत आहे.
राज यांनी महायुतीला लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला.
मात्र माहीम विधानसभेत अमित ठाकरेंविरोधात एकनाथ शिंदेंचा उमेदवार. विधानसभा निवडणुकीत अमित ठाकरे यांचा पराभव झाला. एकनाथ शिंदे महायुतीतून निवडणुका लढणार हे जवळपास निश्चित. कुणासोबत जायचं या संदर्भात राज ठाकरे काय तो निर्णय घेतीलच, पण uddhav thackeray यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोनही पक्षांमध्ये सध्या गोडव्याचं वारं वाहत आहे. पण कोण कोणासोबत जाणार याची दिशा मात्र अद्याप अस्पष्टच आहे.
राज ठाकरे आपल्या सोबत असावे यासाठी हे दोन्ही नेते प्रयत्न करताना दिसतात. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी युती होण्यासंदर्भात राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली होती, मात्र त्या चर्चांना सध्या ब्रेक लागलेलाच पाहायला मिळतोय. कॅमेरामन विनीत सोबत उमेश करंजकर, lokshahi marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.